एकदम खेडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, गुढीपाडवा सणानिमित्त तुम्ही माझे गुढी का व कशी उभारावी, गुढीपाडव्याच्या दिवशी कोणती 10 कामे करू नयेत, तसेच गुढीपाडवा संपूर्ण पूजा विधी व माहिती हे व्हिडिओ तुम्ही म्हणजे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2024 गुढीपाडवा कधी आहे, गुढीपाडवा हा सण का व कसा साजरा करावा व सणाचे धार्मिक महत्त्व जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चैत्र महिन्याच्या प्रतिपदा तिथीपासून हिंदू नववर्ष आपण साजरे केले जाते. हा दिवस गुढीपाडवा म्हणून हा दिवस आपण साजरा करतो. हा उत्सव मुख्यतः कर्नाटक, गोवा आणि महाराष्ट्र या देशामध्ये या राज्यामध्ये हा सण साजरा केला जातो. गुढीपाडवा म्हणजे मराठी नववर्षाची सुरुवात होय. हिंदूंसाठी या सणाचे सांस्कृतिक महत्त्व आहे. मराठमोळी माणसं या दिवशी घराच्या बाहेर समृद्धीचे प्रतीक असलेली गुढी उभारतात. यावेळी खास पारंपरिक पोशाखात पूजा अर्चा करत गुढी उभारत असतात. तर असा हा गुढीपाडवा हा सण 2024ला कधी आलेला आहे ते आता पहिल्यांदा आता आपण पाहूया. तर हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र महिन्याच्या प्रतिपदा तिथीची सुरुवात ही 8 एप्रिल रोजी रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी होणार आहे. या तिथीची समाप्ती 9 एप्रिल रोजी रात्री 8 वाजून 30 मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार गुढीपाडव्याचा सण हा आपण 9 एप्रिल रोजी मंगळवारी आपण साजरा करणार आहोत. गुढी या शब्दाचा अर्थ झेंडा किंवा बॅनरशी संबंधित आहे, तर पाडव्याचा अर्थ महिन्याशी येतो. हे रब्बी पिकाच्या कापणीचे प्रतीक आहे. तर असा हा गुढीपाडवा सण आपण का साजरा करतो, का साजरा केला पाहिजे याचे आपण माहिती पाहूया. तर गुढीपाडव्याच्या अनेक पौराणिक आणि दंतकथा आहेत. तर या दिवशी ब्रह्माने सृष्टीची निर्मिती करण्यास सुरुवात केल्याचे सांगितले जाते आणि या दिवसापासून ब्रह्माच्या प्रयत्नाने न्याय आणि सत्याचे युग पुन्हा सुरू झाल्याचे सांगितले जाते. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाची पूजा केली जाते. तसेच एका कथेनुसार रावणाला पराभूत केल्याने 14 वर्षाचा वनवास संपून राम, सीता आणि लक्ष्मण अयोध्येत आले होते. त्यामुळे प्रभू रामचंद्राच्या विजयाचा जल्लोष म्हणून आपण गुढीपाडवा हा सण आपण साजरा करतो. तसेच गुढी म्हणजे ब्रह्मांचा झेंडा घरात फडकवला जातो.
प्रभू रामाने रावणावर मिळवलेल्या विजयाचा ध्वज म्हणून आपण या गुढीकडे पाहिले जाते. तसेच अजून एक ऐतिहासिक सत्य म्हणजे शिवाजी महाराजांनी मुघलांना पराभूत करून राजाला मोगल शासनाच्या तावडीतून मुक्त केले होते. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या शौर्याचे प्रतीक म्हणून महाराष्ट्रात गुढी उभारली जाते. प्रजेच्या राजाचे स्वागत करण्यासाठी आपण ही गुढी उभारत असतो. म्हणून महाराष्ट्रात गुढीपाडवा हा सण आपण अतिशय आनंदात, उत्साहात आपण सण साजरा करत असतो. तर मान्यतेनुसार गुढीपाडवा सत्य आणि धार्मिकताच्या युग सतयुगाची सुरुवातीचे प्रतीक म्हणून या गुढीपाडवाची ओळख आहे. तर असा हा गुढीपाडवा सण आपण कसा साजरा करायचा याची माहिती आता आपण पाहूया. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण पहाटे लवकर उठून आपण स्नान करावे आणि घरातले आपले अंगण हे स्वच्छ करून आपल्या घराच्या अंगणापुढे आपण सुंदर अशी रंगीत रांगोळी आपण त्या दिवशी काढायची आहे. त्या दिवशी आपण स्वच्छ कपडे परिधान करावेत आणि आपल्या घरातल्या देवांची आपण प्रथम पूजा करून घ्यावी. आणि ज्या जागेवर आपण गुढी उभारायची आहे ती जागा प्रथम आपण स्वच्छ करायची आहे. आपल्या घरापुढेही आपण गुढी उभारायची असते. तर गुढी उभारण्याच्या जागेवर आपण ते जागा प्रथम आपण स्वच्छ करून घ्यायची. त्या जागेवर आपण पाणी शिंपडून सुंदर अशी रंगीत रांगोळी काढायची आहे आणि आपले घर फुलाच्या माळ्याने आपण त्या दिवशी सजवायचे आहे. तसेच घराच्या मुख्य दारावर आंब्याच्या पानाचे किंवा अशोकाच्या पानाचे आणि फुलाचे तोरण आपण त्या दिवशी बांधायचे असते. गुढी उभारण्यासाठी तुम्ही बांबू किंवा काठी ही आपण स्वच्छ धुवून आपण त्यावेळेस पहिल्यांदा घ्यायची आहे. त्यानंतर हळदी कुंकू लावून आपण घ्यायचे आहे. आता एका कलशावर हळदी कुंकवाच्या मदतीने आपण त्या कलशावर स्वस्तिक काढायचे आहे. त्यावर आता रेशीम कापड गुंडाळायचे आहे आणि सुंदर अशी साडी सुद्धा त्या गुढीला आपण गुंडाळायची आहे. त्यावर त्या गुढीला आपण फुलांचा हार, साखरेची गाठी लावलेली आणि कडीलिंबाचा पाला ते आपण गुढीला बांधायचा आहे. आणि त्यानंतर आपण गुढी नंतर आपण उभारायची आहे. गुढी उभारल्यानंतर आपण गुढीला आपण हळदी कुंकू अक्षदा वाहून गुढीची आपण पूजा करायची आहे. अगरबत्ती धूप लावायची आहे आणि त्यानंतर आपण तिथे गुढी पुढं आपण नारळ फोडायचा आहे. तसेच आता उत्तम आरोग्यासाठी आपण या दिवशी गुढीला आपण गूळ आणि कडुलिंब ही नैवेद्य दाखवण्याची आपल्याकडे परंपरा आहे. आणि याचा सुरुवातीला आपण नैवेद्य आपण गूळ आणि कडुलिंब याचा नैवेद्य सुरुवातीला दाखवायचा आहे. आणि त्यानंतर दुपारी आपल्या घरातील स्वयंपाक झाल्यानंतर आपण त्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक झाल्यानंतर आपल्या घरातील देवाला आणि गुढीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्या दिवशी आपल्या गावातील ग्रामदैवत याला आपण दर्शन अवश्य घ्यायचे आहे. आमच्या तुमच्या गावात जर राम मंदिर असेल तर राम मंदिरचंही आपण दर्शन घेऊन हा दिवस आपण आनंदात उत्साहात आपण दिवस साजरा करायचा आहे. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला त्याच्या आधीच आपण गुढीला गुळाचा नैवेद्य दाखवून गुढी ही उतारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण गुढीपाडवा हा सण आपण साजरा करायचा आहे. तर अशा पद्धतीने तर प्रत्येकाने आपल्या घराच्या पुढे गुढी उभारायची आहे. तर घरापुढे गुढी अशी आपण उभारल्याने आपल्या घरातील नकारात्मकता शक्ती ही दूर होते आणि आपल्या जीवनात समृद्धी येते, सौभाग्य मिळते. त्यामुळे आपण प्रत्येकाने गुढीपाडवा हा सण आनंदात आणि उत्साहात साजरा करायचा आहे. तर अशी माझी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.